सुरू असताना मध्येच ब्रेक लावला काहीतरी गडबड केली आणि बाकीचे सगळे जिंकायला लागले आणि त्या निवडणूक आयुक्तांनी सांगितलं की माझा गुन्हा झालेला आहे वाटलं तर मला फाशी द्या पण हा गुन्हा माझ्याकडनं घडला आहे त्या पाकिस्तानच्या निवडणूक आयुक्ताकडे एवढी तरी नीतिमत्ता होती आमच्याकडे जे निवडणूक आयुक्त बसलेत त्यांना ना लाज लज्जा शरम ना जनाची ना मनाची त्यांनी सरळ करून सांगून टाकलं की शिवसेना ही विंध्याची आणि यांनीच जो एक नेमला होता लवाद जो आता मुंबईतून भाजपच्या तिकीट उमेदवारीवरती ते निवडणूक लढतोय नार्वेकर मग हेच नार्वेकर भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती तिकडे बसले अध्यक्ष हा निपक्षपाती असायला पाहिजे लवाद हा निपक्ष असायला पाहिजे पण हाच मुळामध्ये पक्षाचा कार्यकर्ता हाच परत लोकसभेचा उमेदवार आणि त्यांनी जो निकाल दिला की शिवसेना ही मेंध्यांची मग सुप्रीम कोर्टाने परवा एक त्यांना दिले कानफटामध्ये की तुम्ही जो काही निकाल दिलेला आहे शिवसेना कोणाची हा विधीमंडळातल्या बहुमताच्या आधारावर दिलेला निकाल आम्ही दिलेल्या निर्णयाच्या बाहेरचा वाटतो की नाही हे तुम्ही मला सांगा मला सर्वोच्च न्यायालयात हीच विनंती करायची की आता या कोणी कोणाला सांगायचं कारण हे सांगण्याच्या आणि ऐकण्याच्या पलीकडे गेलेले आहेत तुम्ही किती त्यांच्या कनफटात मारल्या तरी ते अक्कल नाही आहे त्यांना सु, सुचत नाही आहे काही ते तर बोलू शकत नाही कारण ते दिल्लीचे गुलाम झालेत आता तुम्ही सांगा ह्यानी सांगा मी सांगतो तुम्ही सांगतो असं न करता जोपर्यंत या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे शेवटच्या घटका मोजते तोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींना मी विनंती करतोय त्या लोकशाहीला वाचवा अति मेली मग औषध आलं तर काही उपयोग नाही मग आपल्याला श्रद्धांजली तरी वाहता येईल की नाही कारण हुकुमशाह आपल्या डोक्यावरती बसला असेल ही जी मी लढाई लढतोय आता आनंद गीते साहेब म्हणाले उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करा नाही माझं असं काही स्वप्न नव्हतं आणि आज सुद्धा नाही आहे मी तळमळीने तुम्हाला का सांगतोय जसं करोनाच्या वेळेला मी तुम्हाला सांगत होतो तळमळीने सांगत होतो आणि तुम्ही माझं ऐकत होतात त्याच तळमळीने सांगतोय की बाबा रे आता चुकू नका समोर हुकुमशाही दिसते जी करोनापेक्षा घातक आहे जर या वेळेला तुम्ही चुकलात आणि पुन्हा मोदी तिकडे बसले तर उद्धव ठाकरेचा हा लढा नाही आहे तुम्ही विचार करायचा आहे तुमचं आणि तुमच्या भावी पिढ्यांचं आयुष्य कसं असेल आज जे काय देशाला स्वातंत्र्य मिळालंय आपण स्वातंत्र्य उपभोगू शकतो आपण बोलू शकतो जर एखादं मत पटलं ना तर आपण मत मांडू शकतो जर हे हुकुमशाह आपल्या डोक्यावरती बसले तर आपण बोलूही शकणार नाही लॉकडाऊन कायमचा आपल्या आयुष्यामध्ये होईल आणि भावी पिढ्या ज्या जन्माला येतील जसं आज म्हणजे काल मी आ, प्रवास करताना एका चौकात मला थांबवलं सगळे शिवसैनिक जमले होते अगदी हो मुस्लिम सुद्धा होते त्याच्यामध्ये म्हटलं काय रे नाही साहेब पुतळ्याला हार घालायचा आहे तर म्हटलं कोणाचा पुतळा मी बघितलं तर भगतसिंगांचा पुतळा म्हटलं आलोच मी उतरलो आणि भगतसिंगांच्या पुतळ्याला माल्या अर्पण केलं किती वर्ष झाली भगतसिंग जाऊन आज सुद्धा त्यांची आपण पूजा करतो कारण हे सगळे क्रांतिकारक होऊन गेले म्हणून आपण आणि त्यांच्या नंतर आपण इतके वर्ष आलो या आपण त्यांच्या भावी पिढ्या आज देखील त्यांची पूजा करतो तर आपल्या भावी पिढ्या आपल्याला काय म्हणतील देशप्रेमी म्हणतील काय नाही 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 ना त्यावेळेला माझ्या पूर्वजांनी या हुकुमशाचं भूत हे माझ्या डोक्यात बसवलं म्हणून माझं आयुष्य नाचलं जर त्यांनी त्यावेळेला या हुकुमशाला वेळामध्ये वेळीच गाणला असता तर आज मी सुद्धा स्वतंत्र असतो हा विचार तुम्ही करायचा आहे बाकीच्या गोष्टी ठीक आहे बाकी मोदींच्या थापा म्हणजे अमित शहा जे बोलले होते की महाविकास आघाडीचं आघाडी म्हणजे पंक्चर झालेली रिक्षा आहे ठीक आहे माझी रिक्षात पंक्चर झाले का काय झाले तो भाग वेगळा आहे पण अमित शहाजी तुमचं जे ट्रिपल चोपल इंजिन चा सरकार चाललेलं आहे त्या सरकारला सगळी भ्रष्टाचाराची चाक लागलेली आहेत एक तर सत्तर हजार कोटीचं चा चाक आहे दुसरं आदर्शाचं चा चाक आहे तिसरा आमच्या दाढीवाल्या मिध्याचा चाक आहे सगळे भ्रष्ट दुसरं ते म्हणजे आमच्यावरती आरोप करत होते जेव्हा नवाब मलिक आपल्यामध्ये होते तेव्हा आरोप करायचे हा दाऊदचा हस्तक आहे दाऊदचा हस्तक आहे आता जाऊन बसले त्यांच्या बाजूला प्रफुल्ल पटेल नरेंद्र मोदी बोलले होते माझ्या समोर मी ज्या व्यासपीठावरती होतो आमची एक सभा झाली होती दोन हजार एकोणीसला मुंबईमध्ये तेव्हा त्यांनी सांगितलं होतं असं काहीतरी वाक्य होतं की कुछ लोक मिरची का व्यापार करते हैं तो कुछ लोग मिरचीचे व्यापार करते हैं म्हणजे कोण इकबाल मिरचीबरोबर बरोबर प्रफुल्ल पटेलनी जो काही व्यवहार केला होता त्याचा ते त्याने उल्लेख केला होता आणि एवढा उल्लेख करून नाही थांबले तर जो व्यवहार तो व्यवहार ज्या मालमत्तेत झाला होता ती मालमत्ता ईडीने जप्त केली आणि देशद्रोहाच्या जागेमध्ये आज ईडीने स्वतःचं कार्यालय थाटलेलं आहे मग त्या प्रफुल्ल पटेल बरोबर जो देशद्रोहीशी संधान बांधणारा तो तुमच्या बाजूला चालतो तो, तो मोदींचा सत्कार करतो हां सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारा अजित पवार तुम्हाला चालतो त्यांच्याकडनं तुम्ही सत्कार घेता आदर्श घोटाळ्यातले अशोक चव्हाण तुम्हाला चालतात त्यांच्या हातात तुम्ही सत्कार घेता आमचा गद्दार मिंदे चालतो त्याची घराणेशाही चालते बाजूची घराणेशाही कशी आहे ती त्याच्याबद्दल तर बोलण्याची गरजच नाही ती तुम्हाला चालते म्हणजे अशी सगळी भ्रष्ट आणि सडलेली घराणेशाही तुम्हाला चालते पण ज्या ज्या शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला तुमच्या संकट काळात वाचवलं त्या शिवसेना प्रमुखांची हिंदुत्ववादी घराणेशाही तुम्हाला का चालत नाही आहे उत्तर आम्ही तर तुमच्यासोबत होतो चौदालाही आम्ही हिंदू होतो आजही आहोत पण तुमचं हिंदुत्व हे बुरसटलेलं सडलेलं कुजलेलं आहे हे जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आम्ही भाजपचा त्याग केला हिंदुत्व सोडलं नाही पण आज हिंदू तर माझ्यासोबत आहेतच पण हिंदूंच्या व्यतिरिक्त मुस्लिम आहेत ख्रिश्चन्स आहेत शीख आहेत जैन आहेत पारसी आहेत सगळे माझ्यासोबत आलेले आहेत कारण तुमची बुद्धिमत्ताच नाचकी आहे हे आत्ता भास्कर तुम्ही आणि सगळे ते जे काही शिव्या गाळ्या चालणारे घालणारे जी त्यांची तीनपाट फिरत आहेत ना ही सगळी त्यांच्या रामभाऊ माळगीची प्रॉडक्ट आहेत रामभाऊ माळगी प्रबोधिनी एक काळ जरूर होता की प्रमोद महाजन प्रमोदजी महाजन त्या रामभाऊ माळगीचे नाही म्हटलं तरी सर्वे सर्व होते तेव्हा एक त्या भारतीय जनता पक्षाला काहीतरी उंची होती विचार होता काहीतरी उद्देश होता पण आता मला माहीत नाही रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी चालू होते कोण आणि त्याच्यामध्ये अशा घाणेरड्या शिव्या शिकवल्या जात आहेत हे मला आता पहिल्यांदीच कळलं कारण आमचं हिंदुत्व हे ओवीवालं शि हिंदुत्व आहे आणि आजचं जे भाडोत्री जनता पक्षाचं हिंदुत्व आहे ते शिवीगाळी करणार हिंदुत्व आहे ओवीवाले हिंदुत्व आहे आमच्याकडे साधू संतांची परंपरा आहे छत्रपती शिवरायाची परंपरा आहे जिजाऊची आहे किती नावं घ्यायची आणि त्यांचे संस्कार आमच्या रक्तामध्ये आहेत म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की तुम्ही त्यांच्या तोंडी लागू नका कारण काय होतं ही जी काही घाण आहे यांचं आपलं सरकार आल्यानंतर त्यांच्या तोंडाला आपण फिल्टर लावू बरोबर धाण आतल्यात राहील बरोबर फिल्टर लावू आपण आता काळजी ना करू नका कारण त्यांच्या नादी लागू सुद्धा नका आज आपण लढतो ती देशाची लढाई लढतो आहोत आणि म्हणून मला खात्री आहे की मी नुसता इकडे अनंत गीतेंचा प्रचार करायला आलेला नाही गेल्याही वेळेला आलो होतो आज परत आलो आहे गेल्या वेळेला इकडनं थोडक्यात आपली संधी हुकली पण या वेळेला अत्यंत गरजेच्या वेळेला अनंत गीतेंची आपल्याला गरज आहे अत्यंत आवश्यकता आहे कारण देशात जर का आपलं सर्वांना घेऊन सोबत घेऊन चालणारं देशभक्तांचं सरकार या वेळेला आपण आणू शकलो नाही तर मग आपल्या देशामध्ये हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही हे परत एकदा तुम्हाला सांगतोय म्हणून जे उमेदवार तुमच्यासमोर उभे केलेले आहेत मग आता अनंत गीते आहेत उद्या जेव्हा विधानसभे येईल तेव्हा संजय कदम भास आहे भास्कर आहेत सगळे जे काही उमेदवार देईन जे उमेदवार देईन ते सगळे तुमच्यातले तुमच्या हक्काचे रक्तामासाचे आणि तुम्हाला न्याय देणारे असतील त्यांना विजयी करण्याची जबाबदारी मी तुमच्यावरती सोपवतो आणि तूर्त मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र चल यमुना गंगा उच्छल रंग तव शुभ ना जागे तव शुभ मागे गाय तव जय गाता। जन मंगल मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय जय, जय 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 जय, जय, जय हे भारत मा...